माणूस नाही का? एअर मशीन कुठे आहे साफ करायला? काम बंद करा. हे साफ केलंय का? हं? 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 कोण आहे कॉन्ट्रॅक्टर? कोण आहे? इकडे या.
हे काढून घे.
इकडे या. हे काय?
ऐ, काढ ना हे काढून. काढून घे ना.
काम परत परत मागच्या खड्डे उकरायचे, तोपर्यंत पुढे काम करायचं नाही. मागचे खड्डे उकरा, चला काम थांबवा. हे खड्डे साफ करीत नाही का आधी? खड्डे डांबर चिटकन का त्याला? काय साफ केलंय तुम्ही?
इथपर्यंत सगळं साफ केलं.
मला मागचे पण चेक करून दाखवायचे. तुमच्या जवळ साफ करायला इथं मशीन आहे का नाही? एअर प्रेशर कुठे? कॉम्प्रेसर कुठे? एअर कॉम्प्रेसर नाही. नाही, कॉम्प्रेसर असल्याच्या खड्डे बदलायचे नाही. जरी मातीच निघाली नाही तर डांबर टॅक होईल आहे का? आहे का? साफ केलं का तुम्ही?
साफ केलं.
एवढं क्लिअर होतं ना? त्याच्यानंतर त्याच्यावर डांबर टाकून त्याला टॅक कोट करावं लागेल त्याला.
हो, याचे तर डांबर नाही टाकलेलं.
त्यानंतर तुम्हाला खडे टाकावं लागेल.